मित्रांनो, राखी सावंतने जे इथे रुचिताच्या बेडवर डस्टबिनमधला कचरा ते टाकला होता, घरामध्ये इथं तोडफोड केली होती, यासाठी बिग बॉसनं आता मोठा ॲक्शन घेतलेला आहे. हा मित्रांनो, आज कॉन्फेशन रूममध्ये बोलून राखी सावंतला गार्ड्सला बोलून टीमला बोलून धक्के मारून बाहेर काढायले बिग बॉस. हा मित्रांनो, आलेला एक नवीन प्रोमो आणि ह्या प्रोमोमध्ये आपल्याला असं म्हणतात बिग बॉस की राखी, मी तुमच्यानं नाराज आहे, आता तुम्हाला याचा परिणाम भोगावा लागेल. आणि मित्रांनो, राखीला कन्फेशन रूममध्ये बोलतात आणि राखीनं सॉरीसुद्धा म्हणले. राखीनं असं म्हणले की मी जास्त काही केलेच नाही, तरीसुद्धा बिग बॉसनं काय म्हणले की तुम्हाला आता परिणाम याचा भोगणार आहो, कारण की राखी नाही का घरामध्ये खूप जास्त अशी अशी हरकत करायलीत. तर मित्रांनो, इथं बिग बॉस नाही काय बिग बॉसची टीमला बोलवतात आणि राखीला ओढून धरून नेऊन जातात. मित्रांनो, हा घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये आता राखीचं आपल्याला इविक्शन बघायला भेटेल. काय हे बिग बॉस उगा मजाक करायलेत, हे तर बघायला आपल्याला फार आनंद वाटेल, कारण की सगळे प्रेक्षक पण म्हणू लागले की राखीचं इविक्शन व्हावं, राखीचं इविक्शन व्हावं. तर असंच काही बघायला भेटेल आणि नाहीतर बिग बॉसमध्ये राखीचं कॉन्ट्रॅक्टसुद्धा फिनिश झालं असेल. तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये सांगा. काय खरंच बिग बॉसला राखीला बाहेर काढावं पाहिजे या नाही? तुम्ही काय राखीला बघायला हवं घरामध्ये या नाही कमेंटमध्ये सांगा.